चांदूर बाजारमधील गोसी टोम्पे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात आज एक खास कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. स्वर्गीय गोविंदराव टोम्पे यांच्या स्मृती दिनानिमित्त दरवर्षी आयोजित होणाऱ्या या कार्यक्रमात यावर्षी प्राध्यापक डॉक्टर अशोकजी राणा यांच्या व्याख्यानाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
गोविंदराव टोम्पे यांनी 1968 साली ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी महाविद्यालय स्थापन केले आणि त्यांच्या माध्यमातून लाखो विद्यार्थ्यांच्या जीवनात परिवर्तन घडविले. या महाविद्यालयाची स्थापना करताना त्यांचे दूरदृष्टीचे स्वप्न आज कित्येक विद्यार्थ्यांना साकार झाले आहेत. आजच्या कार्यक्रमात डॉक्टर अशोकजी राणा यांनी भारतीय ज्ञान परंपरा व मूल्य शिक्षण या विषयावर आपले विचार मांडले आणि उपस्थितांना प्रेरणा दिली.
जे अनेक वर्षांपासून एका गोष्टीच्या शोधात मी होतो. अनेक मोठमोठे लोक त्या शोधात आहेत वर्षानुवर्षे, देवाच्या शोधात. आता देव शोधायला गेलो, सापडतो का आपल्याला कुठे? नाही सापडत. का नाही सापडत तो? देव सापडत नाही म्हणजे का सापडत नाही? उत्तर आहे तुमच्याकडे? उत्तर आहे? नाही आहे. अनेकांना उत्तर सापडलेलं नाही. देव पाहावयास गेलो, देव होऊनी ठेलो. तुकाराम महाराज म्हणतात, देव आहे असे वदवावी वाणी, देव नाही असे जाणावे मनी.
या महत्त्वपूर्ण कार्यक्रमात महाविद्यालयाच्या सर्व सदस्यांचे योगदान अत्यंत महत्त्वाचे होते. कार्यक्रमाचे आयोजन उत्तमरित्या पार पडले आणि विद्यार्थ्यांनी यामधून महत्त्वाचे शिक्षण घेतले. आगामी पिढीला यावरून प्रेरणा मिळो आणि गोविंदराव टोम्पे यांच्या कार्याला समर्पण करणाऱ्या संस्थेचा यशस्वी भविष्य निर्माण होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.